नवापूर बीएड महाविद्यालयात राष्ट्रीय विज्ञान दिवस साजरा. अंधश्रद्धा दूर करून वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासा, वर्षा माळी. आदिवासी सेवा सहाय्यक शिक्षण प्रसारक संस्था संचालित श्री सुरूपसिंग हिऱ्या नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय, नवापूर येथील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या आणि विज्ञान विभागाच्या वतीने नुकताच राष्ट्रीय विज्ञान दिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, प्रमुख व्याख्याते वर्षा माळी, प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ प्राध्यापक जगदीश काळे, प्राध्यापक किशोर सोनवणे, डॉक्टर मंदा मोरे, विज्ञान विभाग प्रमुख डॉक्टर गौरी पाटील, प्राध्यापक फिलिप गावित. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व मान्यवरांनी सर चंद्रशेखर व्यंकटरमण यांच्या प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते वर्षा माळी यांनी बोलताना अंधश्रद्धेला दूर करून विज्ञानाचा आधार घेऊन प्रत्येकाचा विकास साधता येईल म्हणून असा वैज्ञानिक दृष्टिकोन प्रत्येकामध्ये रुजविणे गरजेचे असल्याचे सांगितले. या प्रसंगी नंदनी ठाकरे यांनी सी व्ही रमण यांच्या संदर्भात माहिती सांगितली. प्रसंगी डॉक्टर गौरी पाटील यांनी देखील विज्ञान ही दुधारी तलवार असल्याने आपल्याला योग्य त्या ठिकाणी वापर करणे आवश्यक असल्याचे सांगितले. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे यांनी दैनंदिन जीवनात थेरॉटिकल माहिती जमा न करता प्रॅक्टिकल माहितीवर भर द्या असे मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन काजल वसावे आणि अंकिता वळवी, प्रास्ताविक प्रीती गावित तर आभार ज्योती वसावा यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आजेश भवरे, नितीक्षा गावित, नंदिनी ठाकरे, तनिषा तळवी वळवी, शारदा वळवी, दीपक पवार, आशिष वसावे, मेघा पेडामकर तसेच सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.
जागतिक स्तरावर आपली ओळख निर्माण केली आहे. परंतु विज्ञानाचा योग्य आणि नैतिक वापर करणे हे आपले कर्तव्य आहे. विज्ञानाने आपल्याला मोठी प्रगती दिली असली तरी परि पर्यावरणाचे रक्षण करणे, नैसर्गिक साधनसंपत्ती जपणे आणि विज्ञानाचा उपयोग मानवहितासाठी करणे हे आपले ध्येय असले पाहिजे. आजच्या दिवशी आपण सर्वांनी शोधक वृत्ती, वैज्ञानिक दृष्टिकोन.